गिरगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गिरगावात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर आंबेडकर नगरमध्ये विश्वरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करून अभिवादन करण्यात आले. तर आलेल्या मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दल समाज बांधवांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व त्यांची विचारधारा समाज बांधवांपर्यंत कशी रुजविली पाहिजे आणि त्यासाठी आपण शिक्षण घेतल्याशिवाय गत्यंतर नाही असे मौलिक विचार यावेळी मान्यवरांनी प्रेरित केले. एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताचे औचित्य साधून सकाळी नऊ वाजता जुने बसस्थानक परिसरात अन्नदान खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गोविंद खंदारे, नागेश अन्नपूर्वे, रुपेश कुंटे, दीपक दवणे यांच्याकडून अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच यावेळी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था राष्ट्रपाल दवणे, प्रमोद कुंटे तर हाजी गौस कुरेशी मित्रपरिवार गिरगाव यांनी सेवा दिली. तर या प्रसंगी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गाव प्रतिनिधी सरपंच प्रमोद नादरे, माननीय देविदास करहाळे पाटील, पोलीस पाटील गंगाधर शिवणकर, संदीप रानखांब, विठ्ठल डोके, प्रभाकर बारसे, बाळू करहाळे, सरपंच परजनकर, गौतम दवणे, रमेश खंदारे आदी मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नितीन दवणे, चंद्रकांत गायकवाड, हर्षवर्धन दवणे, रवी दवणे, गुलाब कुंटे, भाऊ पंडित, अमोल कुंटे, कैलास कुंटे, साहेब कुंटे, किशन खरे, राणबा डवरे, विकी दवणे, विठ्ठल डवरे, अनिकेत दवणे, समा दवणे, अशोक लोखंडे, अनिल कुंटे, स्वप्नील दवणे, आनंद कुंटे, गुलाब दवणे, राहुल कुंटे, अविनाश दवणे, अनिल सावळे, हिरामण डवरे, हरीश कुंटे आदी भीम बांधवांनी परिश्रम घेतले. तसेच यावेळी उपासिका महिला भगिनींनी शुभ्र वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. तर यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय चंदू अन्नपूर्व सर यांनी केले. तर आभार प्रदर्शन जयंती समितीच्या वतीने करण्यात आले. या जयंती उत्साहाकरिता कुरुंदा पोलीस प्रशासन, महावितरण कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय गिरगाव यांनी सर्वतोपरी मोलाचे सहकार्य केले. तर यावेळी आंबेडकर नगर येथून पूर्णाकृती पुतळ्यापासून संपूर्ण गावातील मुख्य रस्त्यांनी जल्लोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली.
सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, वसमतनगर, हिंगोली.
पाहिजे ना भाना ना फरशी ना गाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
घातलाय घात झाला बामणाचा जावई माझा भीमराव, झाला बामणाचा जावई माझा भीमराव, बामणाचा जावई माझा भीमराव, बामणाचा जावई माझा भीमराव. बामणाचा जावई माझा भीमराव, जावई माझा भीमराव, बामणाचा जावई माझा भीमराव.
जय भीम, जय भीम.